कोणाचं पारडं जड आहे?
शहाजीबापू.
बर, का?
शहाजीबापून विकास केला आहे पन्नास वर्षात झालं ना ते.
तुम्ही काय त्यांचे कार्यकर्ते आहात का?
कार्यकर्ता नाही, पण सामान्य माणूस चांगला आहे आणि कार्यकर्ता पण आहे मी.
मग बर, अहो पण मी आता गावात इतके फिरत आलो, ते काय किसंगी वगैरे अं, सोनके तिकडनं आलोय, तर रस्ते म्हणजे हाडं मोडायची वेळ आली.
नाही, रस्ताही चालू आहे अजून, करायला चालू आहे रस्ता.
आता कसलं, आता निवडणूक आले की आता अं, निवडणुकीत थांबा तुमच्याकडे
नाही, हायवे आहे ती हायवे अजून ते दिलेलं आहे, टेंडर चालू आहे अजून, कामकाज चालू आहे.
एक कार्यकर्ता भेटला शहाजीबापू पाटलांचा, ते बोलले त्यांनी विकास केलाय पण त्यांच्यामुळे गुंडगिरी बी वाढली.
नाही, गुंडगिरी नाही, नाही गुंडगिरी, सा- सर्वसामान्य माणूस आहे.
हा नाही, अहो मी त्या चिकमहूदमध्ये पाठीमागे गेलो तर मला माझ्या अंगावर आलेत कार्यकर्ते तिथले.
नाही नाही, विरोधक ही विरोधकच बोलणार हो, विरोधक असले.
हा? पण त्या चिकमहूद मधून सुद्धा शहाजीबापूंना विरोध आहे की?
मी जा मी जा मी जातीन दलित आहे, पण ऐका घे, पण ती जात भेद कसं तसं काय मानत नाही ती आणि.
हो नाही, असू दे की, तो विषय नाही.